एक आपला बैल असतं, पण त्याच्या व्यति- व्यतिरिक्त ना आपल्या कुठला तरी आवडता बैल असतं.
आता आमचं आवडतं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे का मुंबई गाजवलेला बैल आपला राहुलभाई पाटील यांचा मथुर, त्याच्यासोबत पालाची इच्छा आहे लय वर्षापासून आहे.
हा.
झाला नशिबात योग जुळून आला तर शंभर टक्के होईल ती गोष्ट. आमची म्हणजे एक इच्छाच आहे का त्यांचा कुठलाही बैल भेटतो पण त्यांच्यासोबत पालाची आमची लय पण म्हणजे लय वर्षापासून इच्छा आहे.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव तुमचं?
आमचं सिद्धार्थ खंडागले.
अं, आणि आपल्या बैलाचं नाव काय आहे?
मुरबाड एक्सप्रेस हिंदकेसरी शंभू.
ओके. अं, दादा, हिंदी केसरी म्हणजे कोणत्या मैदानात हिंदी केसरी आलेला?
आपला कोरेगावच्या मैदानात दोन हजार तेवीस ला दोन नंबर केलेला.
हा.
त्याच्यानंतर वडूजच्या मैदानामध्ये पण बैल फायनलला राहिला होता.
हम्म.
नंतर अं, आपला कुठं झाला दुसरा मैदान तो हिंगणगाव केसरीला झाला होता.
हिंगणगाव केसरीला झाला होता.
नंतर एक आदत बैला तिथं पण तो एक नंबर केला होता बैलांनी.
म्हणजे घाटावर आणि मुंबईला दोन्हीकडे आपला बैल पळाला तर.
हा, आणि ते आता मागच्या रविवारी आपला आपला लोणावळ्यामध्ये ना लोणावळा केसरी झाला, तिथं पण एक नंबर केला बैलांनी.
वा, म्हणजे लोन म्हणजे व घाटावर नाही तर मुंबईमध्ये सगळीकडे आपल्या अं, आपला बैल पळाला तर.
सेकंदाला सगळीकडे सगळीकडे.
तर कोणाच्या नावानं गाडी बोलता आपली?
आपला शिवकृपा प्रसन्न श्रेयस महेश रांजणे साकुर्डी. मुरबाड.
तर रागीट दिसतं बैल जाम.
जाम जाम गरम झाले ना.
हा. अं, दादा, बैलाचं म्हणजे किती वय आहे आज- आता सध्या?
आता बैलाचं तरी पण चार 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 वर्ष.
चार, ओके. चार वर्ष म्हणजे किती, सहा दाती आहे का आठ दाती?
नाही, चार दा- चार सहा ते सहा सहा दाताचे.
सहा दाती आहे. अं, कधी घेतलेला तुम्ही?
आम्ही आदत असताना घेतला होता द- दोन हजार तेवीस ला आणि तिथंच आदत मध्येच अं, कोरेगावला फायनलला राहिलो होतो.
ओके, तिथनंच घेतलेला.
हा, तिथूनच घेतलेला.
अं, कधी घेतलेला आहे?
दोन हजार तेवीस मध्ये घेतलेला.
दोन हजार तेवीसला. आणि आता या सीझनला किती गुलाल झाले तुमचे?
या सीझनला बैल उतरवल्यापासून आपले सलग आठ गुलाल झाले आणि आज अं, जरा अं, ह्या झाला, मार खाल्ला गाडीने.
हम्म. काय विषय नाही, म्हणजे आज चांगला बिनजोडला पडला तर शर्यती वगैरे कसे जमवता तुम्ही?
शर्यतीचं काय असं आपलं नाव ठेवतो, नाव फिरवतो, असंच असतं.
ओके, म्हणजे बिनजोड बिनजोडलाच खेळताय का तुम्ही?
हा, बिनजोडच बिनजोडच.
तर पैऱ्याचं वगैरे कसं काही नियोजन करता, कारण का आपला बैल चांगला पळतंय.
पैऱ्याचं पैऱ्याचं म्हणजे आता सगळी पोरच करतात ना, का जो पैरा होईल तो जेवढा बैल पूर्ण पुरणार असेल तसं करतो नियोजन आम्ही.
हम्म. अं, कुठल्या साईडनं बोलता आपला बैल?
दोन्ही साईडनं, आतनं अजून डाव्या साईडला पब्लिकला पळतं.
ओके, मग तुम्हाला पैऱ्याला जास्त काही प्रॉब्लेम्स येत नसतील?
प्रॉब्लेम पैऱ्याला आता कसं आहे, जेव्हा बैलाला बैल पुरत असला तर पैरा करतो आम्ही, पण नंतर असंच दोन नंबरचा बैल घालायचं, गाडी पडल्यानंतर मग समोरचा माणसाला पण जरा हे होतो.
हम्म.
त्यामुळं मग आम्ही जसं नियोजन नियोजन मध्येच करतो सगळ्या गोष्टी.
हम्म. आणि आता घाटावरती बोलतं कसं काय म्हणजे नियोजन असणार आहे, कारण का घाटावरती मोठी मैदानं होतात, परत मुंबईला पण चांगली मैदानं असतात.
आता बघू ना, घाटावरचा मैदान पडला का बैल जाणार आहे वरता.
हम्म.
अं, आपलं काय रे ते डोईफोडे ना,
घाटावरती कोण नियोजन करतंय?
डॉक्टर डोईफोडे असतात.
डॉक्टर डोईफोडे धामणचे.
ओके. अं, त्यांच्याकडनंच घेतलेला का बैल?
नाही नाही, ब- बैल आपण एलगाव मधनं घेतला होता.
ओके. आणि दुसऱ्या दुसऱ्यांकडे म्हणजे चा- कसं असतं तिकडं नियोजन वगैरे, पैऱ्या बिऱ्यांचं कसं काय असतं?
हा, दुसरा पैऱ्याचं सगळं तिकड ते करतात, तिकडनं पोरा करतात, सगळं नियोजन.
घाटावरती पैऱ्याला काय प्रॉब्लेम येतो का तुम्हाला?
काय नाही, काहीच नाही. पैऱ्याला घाटावरती म्हणजे
काहीच नाही का?
घाटावर त्याला पैरे चालून येतात.
चालूनच पैरा असतात.
चालून येतात, कारण का घाटावर अं, चांगला पडला तर मुंबईचा केलाच जास्त बोलतं का घाटावरती बैल?
हा हा, बैल दोन्हीकडे. आता पावसाळी अं, बैल एकदा चालू झाला ना का बैल वरता जातो, वरता गेल्यानंतर बैल शंभर टक्के मैदानात राहतो, फायनलला राहतो.
हां.
नंतर इथं मुंबईला उतरवल्यानंतर मग आपल्या मनासारखा करतो बैल.
दादा, कोणकोणत्या मोठमोठ्या पायऱ्या पाहिलेले आपला बैल?
आता बैल म्हणजे अजून आम्हाला अं, भालचा सुलतान होता, आता आगासांची लॉटरी, त्याच्यानंतर अं, मुरबाड एक्सप्रेस इंजन होता, असे म्हणजे बरेच पैरे झाले. आता नावाने एवढे घेऊ शकत.
बरोबर, म्हणजे चांग चांगले चांगले. काय आहे का असे मनामध्ये इच्छा की एखाद्या बैलाबरोबर कोणती तरी पलाची इच्छा?
आता पलाची इच्छा खूप बैलांमध्ये आहे, पण आता बघू ना, दिला तर ते कसं गरीबाला लवकर कोणी बैल देत नाही ना.
हां. नाही, तरी पण म्हणजे एखादी इच्छा का प्रत्येकाचं असं असतं का एखाद्या बैलामध्ये आपला बैल पलावा, किंवा एक आपला बैल असतं पण त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त ना आपल्या कुठला तरी आवडता बैल असतं.
आता आमचं आवडतं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे का मुंबई गाजवलेला बैल आपला राहुलभाई पाटील यांचा मथुर, त्याच्यासोबत पालाची इच्छा आहे लय वर्षापासून आहे.
हां.
झाला नशिबात योग जुळून आला तर शंभर टक्के होईल ती गोष्ट.
ओके, बैल बघा आपला आतून पण चांगला बोलतं आता, आणि पब्लिकला जरी तुम्ही टाकेल टाकला ना बैल तरी पण अं, राहुल भाईचा अं, मथुर पण आता आतून पण चांगला बोलतंय. आता जस्ट आपला विषय विषयामध्ये मला तर माहीत पण नव्हतं की तुम्हाला मथुर आवडतं, एक चांगली गोष्ट आहे. आणि काय माहीत नाही, अं, जर आपल्या बैलाचा पल आवडला तर काही दिवसामध्ये फेरा किंवा असं काहीतरी किंवा शर्यत वगैरे करताना म्हणून आपल्याला बघायला भेटेल नाही का. आज कॉकटेल पण त्यांचा मस्त पलायला चांगला लागलाय दावणीला, झालं तर त्याच्यासोबत पण नियोजन होऊ शकतं
शंभर टक्के शंभर टक्के आमची म्हणजे एक इच्छाच आहे का त्यांचा कुठलाही बैल भेटतो पण त्यांच्यासोबत पालायची आमची लय पण म्हणजे लय वर्षापासून इच्छा आहे.
असं. अं, नक्कीच ही व्हिडिओ राहुल भाईपर्यंत शंभर टक्के जाणार आहे, कारण का अं, राहुल भाई पण जे गरीबाला नंदी देतात. आता बघा अगोदर मथुर महबूब जोडी कायम पलताना बघायची भेटे भेटायची, पण अं, आता पण पलते, पण अं, नवनवीन पैऱ्यांना पण ते हे करतात.
हा बोल. हा, आता निघू. नाही आला अजून तो, किती फोन लावतो अजून येत नाही.
येणाऱ्या कालामध्ये काय माहीत नाही, आपली प- आपला पण पैरा होऊन जाईल <laughs> नाही का.
शंभर टक्के म्हणजे झालाच पाहिजे.
परत निघतच लावला होता, येतो.
असं कसं माहिती का, आमचे आमचे का त्यांच्या परत कॉन्टॅक्ट नाही आहेत, त्याच्यामुळे तिथपर्यंत आज आज
बरोबर.
हम्म, गाडी अजून आली नाही त्याची, खाली गाडी.
म्हणजे आता कसं कॉन्टॅक्ट जर असतं तर आम्ही गेलो असतो, तिथपर्यंत आमचा कॉन्टॅक्ट नाही.
हम्म.
आता तुमच्या माध्यमातून जर ते बघितली दिला बैल तर खूप
बरोबर,
हो.
चांगलं होईल.
नक्कीच नक्कीच दादा विचार करतील, कारण का बघा त्यांना पण ना पल बघायचं असतं आणि नियोजन करायचं असतं.
हम्म.
काय माहिती या, या मुलाखतीनंतर चुकून तुम्हाला कॉल आला का फेरा वगैरे टाकून चांगली गाडी पळाली तर आपल्याला येणाऱ्या कालामध्ये शर्यत पण बघायला भेटू शकते.
हम्म.
अं, नक्कीच दादा शुभेच्छा देईन तुम्हाला आणि येणाऱ्या कालामध्ये आपला नंदी असाच वर जाओ आणि तुमची इच्छा पूर्ण करू हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
बैलाची बैलाची खासियत अशी आहे का आतली गाडी किती पण पळू दे, बैल गाडी ओव्हरटेक करून देणारच नाही.
हम्म.
फक्त पब्लिकचा बैल त्याला फक्त ठाम राहायला पाहिजे.
काय बोलता? हां, म्हणजे आतून एक नंबर गाडी घेसते का?
हा बस.
आतून पण खेचतो आणि पब्लिकला पण खेचतो.
आतून एक नंबर, आतून अख्खी गाडी खेचणार, वन साईड लावणार बैल गाडी.
वा वा, मस्त.
आणि इथं मुंबईमध्ये काय आहे, पैरे ज्याचा पलतो ते पैरे देत नाही.
म्हणजे हम्म हम्म हम्म.
आपला एवढा बैल पलतो पण नाही पैरे होत. पब्लिकच्या बैलाला सध्या जास्त हे आहे ना.
हम्म, बरोबर. तर हम्म.
आतून बैल फुल पलतो, त्याच्यावर नाव फिरवायचं नाही असं काही नाही. कोणी पण असो, आम्ही बिंदास नाव फिरवतो, पैऱ्याला अडचण येते.
हम्म. फक्त मैत्रीपूर्ण शर्यती झाली पाहिजे बस.
नाही, म- मैत्रीपूर्वकच खेळतो. आता कसं आहे माहिती का, आता निघ- त्यांनी नाव घेतलं म्हणजे असं नाही काही का गाड्या खेळायच्या आहेत काय, ते आमच्यापेक्षा खूप मोठे आहेत, म्हणजे आमच्या कॅपॅसिटीचे एक हा एक
हं. हो बरोबर आहे. आपलं म्हणजे एक त्याने एक्झाम्पल सांगितलं
हा.
एक्झाम्पल सांगितलं आहे का,
कारण हम्म.
आता आज पण गाडी मोठीच होती. आतिश पाटीलचा सुंदर होता आणि त्याला आंबेगावचा सुंदर होता.
झाली मैत्रीपूर्वक गाडी.
हम्म.
ते शर्यत पण मैत्रीपूर्ण, आतिश पाटील येऊन भेटून अं, दादाला हात पण मिळून गेलं, भेटलं पण सकाळी.
नक्की बरोबर, अशाच मैत्रीपूर्ण शर्यती केल्या पाहिजे नाही का.
हा, गाडी सुटायची. हा, गाडी पण म्हणजे थोड्यात गेली, धाग्यात गेली गाडी. थोडा बैल पण थोडा हे झाला.
गप.
काय विषय ना दादा, अं, शुभेच्छा खूप साऱ्या तुम्हाला.
हारजीत होतेच हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.